Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सांगलीत मद्यधुंद कार चालकाने पाच जणांना उडविले, नागरिकांची वाहनावर दगडफेक. बेधुंद कार चालकाने वाहनांना उडविल्याने नागरिक संतप्त. अपघातातील कार नागरिकांनी दगडफेकीने फोडली. सांगली शहरात मद्यधुंद कार चालकाने 4 ते 5 जणांना उडविण्याचा प्रकार घडल्याने संतप्त नागरिकांनी प्रचंड दगडफेक कारवर करून कारची मोडतोड केलेली आहे. सांगलीत बालाजी मिल रस्त्यावर सदरचा प्रकार घडलेला आहे. मद्यपान करून एका कार चालकाने बालाजी मिल रस्त्यावर बेधुंद कार चालून रस्त्यावरून चालत निघालेल्या तसेच वाहनधारकांना उडविले. या अपघातात 4 ते 5 जण गंभीर जखमी झालेले असून त्यांना उपचारासाठी सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघाताची घटना घडल्यानंतर नागरिकांनी कारचा पाठलाग करून कारमधील चालकाला बेदम चोप दिला आहे. सदर घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झालेली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.